नाशिक जिल्ह्यामध्ये मंत्री chhagan bhujbal आणि शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार सुहास kande यांचा वाद हा सर्वश्रुत आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचा महायुतीमध्ये समावेश झाल्याच्या नंतर सुहास kande आणि छगन भुजबळांनी आपापसामधले वाद काहीसे मिटवले होते. पण लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा दोन्ही नेत्यांमध्ये वाद उफाळून आलाय. बघूयात.
तुम्हाला जर एवढा तुतारीचा पुळका असेल तर भुजबळांना जाहीर आवाहन करतो की आपण आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि कुशल तुतारीचं काम करावं.
एखाद्या आमदारशी आपलं पटत नसेल तिथे आपण वेगळ्या प्रकारे आपण महायुतीचाच प्रचार करायचा.
मतदानाचा चौथा टप्पा तोंडावर असताना नाशिक जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये ठिणगी पडली आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार सुहास kande आणि छगन भुजबळांमधील राजकीय वैर पुन्हा एकदा उफाळून आलंय. छगन भुजबळांकडून तुतारीचा प्रचार सुरू असल्याचा गंभीर आरोप करत सुहास kande यांनी खळबळ उडवून दिली. तर सुहास कांदेंना गांभीर्यानं घेण्याची आवश्यकता नाही असा टोला भुजबळांनी लगावलाय.
आणि मला असं वाटतं ते दादा किंवा काका की आपण याची सगळी माहिती बीजेपीचे सागर भाऊ असेल, शिंदे साहेब असेल, गणेशराव शिंदे असेल, सानप साहेब असेल, सागर असेल, यांनी मला वाटतं ही ताईला ही गोष्ट कळवावी. कारण जर भुजबळांना मंत्रीपद घ्यायचं असेल तर ते महायुतीमधून मंत्रीपद घ्यायचं आणि काम करायचं असेल तर ते तुतारीचं काम करायचं. मग तुम्हाला जर एवढा तुतारीचा पुळका असेल तर मी ह्या मेळाव्याच्या निमित्ताने भुजबळांना जाहीर आवाहन करतो की आपण आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि कुशल तुतारीचं काम करावं.
असं आहे, आमचे लोक प्रामाणिकपणे प्रचार करताय भारतीताईचा. आणि आमच्या लोकांना स्पष्ट सांगायचं, जिथं एखाद्या आमदारशी आपलं पटत नसेल तिथे आपण वेगळ्या प्रकारे आपण महायुतीचाच प्रचार करायचा. वेगळं आपलं ऑफिस असेल, वेगळे आपली काही फ्लेक्स असतील, यंत्रणा असेल, ते आपण आपली उभी करायची. बाकी आता बाकी ज्यांच्या प्रश्नाला काही मी उत्तर देण्याची माझी इच्छा नाही.
खरं तर एकेकाळी सुहास kande हे छगन भुजबळांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करत होते. मात्र 2013 मध्ये सुहास कांदेंनी भुजबळांची साथ सोडली आणि उद्धव ठाकरेंचा हात धरला. तेव्हापासून नाशिक जिल्ह्यामध्ये भुजबळ विरुद्ध kande हा वाद सुरू आहे. 2014 मध्ये नांदगाव विधानसभेत chhagan bhujbal यांचे पुत्र पंकज भुजबळांकडून शिवसेनेच्या सुहास कांदेंचा पराभव झाला. 2019 मध्ये नांदगाव विधानसभेत शिवसेनेच्या सुहास कांदेंकडून पंकज भुजबळ यांचा पराभव झाला. 2019च्या विधानसभा निवडणुकीत पंकज भुजबळांचा झालेला पराभव हा छगन भुजबळांच्या चांगला जिव्हारी लागला. महाविकास आघाडीच्या निमित्तानं मंत्री chhagan bhujbal आणि आमदार सुहास kande एकत्र होते, पण वाद कायम होता. महाविकास आघाडीच्या सत्तेत निधी वाटपावरती chhagan bhujbal आणि सुहास kande यांच्यामध्ये वारंवार वादंग झाला.
छोटा राजनच्या टोळीकडून सुहास कांदेंना धमकीचा फोन आला. भुजबळांकडे बोट दाखवत कांदेंनी पोलिसांमध्ये तक्रार दिली. chhagan bhujbal नांदगाव दौऱ्यावरती असताना अतिवृष्टीच्या नुकसानीवरून भुजबळ आणि kande यांच्यामध्ये बाचाबाची झाली.
mahayuti जी आहे ती महायुतीची ताकद आणि कार्यकर्त्यांचा संच पाहिला आपण तर मला वाटतं कमी चेंडूमध्ये जास्ती रन काढण्याचा अनुभव आम्हाला आहे. जे काही मधलं झालं, कधी कधी काही गोष्टी होतात, राजकीय समीकरणं असतात. मनोमिलन झालेलं आहे, मी सगळ्यांशी स्वतः बोललेलो आहे आणि जोपर्यंत तिकीट आणि उमेदवारी मिळत नाही तोपर्यंत हे सगळं असतं. तिकीट मिळालं, उमेदवारी मिळाली की सगळे जोमाने काम करतात.
गोडसेंचं काम सध्या सुहास कांदेही करणार नाही आणि भुजबळ साहेबांनी किती म्हटलं तर भुजबळ साहेबही करणार नाहीत, आम्हाला खात्री आहे. खात्रीनं सांगतोय, महाविकास आघाडीचे राजाभाऊ वझे तिकडे विजयी होतील.
नाशिकमधून उमेदवारी न मिळाल्यामुळे chhagan bhujbal नाराज असल्याची चर्चा आहे. hemant godse आणि भारती पवारांचा अर्ज भरण्याच्या वेळी झालेल्या शक्ती प्रदर्शनामध्ये भुजबळ सहभागी झाले होते. मात्र त्यानंतर भुजबळ महायुतीच्या प्रचारापासून दूर असल्याचं बघायला मिळालं. एकीकडे नाशिकमध्ये महायुतीमध्ये सर्व काही आलबेल नाहीये, तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेला धक्क्यावरती धक्के बसतायत. नाशिकचा प्रचार शिगेला पोहोचलेला असताना ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावर तडीपारीची कारवाई करण्यात आली. विशेष म्हणजे बुधवारी नाशिकमध्ये पार पडलेल्या शिंदेंच्या शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये सुधाकर बडगुजर आणि सलीम कुत्ता प्रकरणाची आठवण काढली गेली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी नाशिकमधून पाठ फिरवताच सुधाकर बडगुजरांना नोटीस आल्यामुळे ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे.
मैं हूं डॉन. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अद्याप सलीम कुत्ताकडे लक्ष दिलेलं नाही. ज्या दिवशी थोडीशी नजर सलीम कुत्तावर मुख्यमंत्री महोदयांची पडेल, आणि आता आपण काही काळजी करू नका, आपली सर्व टीम आता एक संघ झालेली आहे.
हे जिल्हा बंदीची नोटीस मला मिळालेली आहे. मी लोकप्रतिनिधी आहे, जनतेचा सेवक आहे, जनतेचे सेवा करणारा प्रतिनिधी आहे. नागरिकांना जो त्रास देतो, त्रास होतो, त्या गुन्हेगाराला तडीपार केलं जातं. परंतु हे राजकीय हेतूने प्रेरित होऊन ही कारवाई केलेली आहे.
सगळे गुंड मुख्यमंत्र्यांच्या मुलाबरोबर फिरतात, मुख्यमंत्र्यांबरोबर फिरतात. या नगर शहरामध्ये गुंडांचं राज्य सुरू आहे.
आणि तुम्ही राजकीय कार्यकर्त्यांवरती खोट्या केसेस टाकून त्यांना तडीपाऱ्या करता. 4 जून नंतर याला उत्तर दिलं जाईल. स्वतः या राज्याचा जो मुख्यमंत्री आहे तो तडीपार होईल असे त्याचे गुन्हे आहेत. मुख्यमंत्री आणि त्याची टोळी यांचे एवढे अपराध आहेत की या एकनाथ शिंदेना सुद्धा तडीपारीची नोटीस बजावली जाईल असे त्याचे गुन्हे आहेत.
सध्या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड घडामोडी बघायला मिळत आहेत. कधी हेमंत गोडसेंच्या प्रचाराच्या बॅनरवरती भुजबळांना स्थान नसतं, तर कधी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये गेलेले विजय करंजकर आपल्या बॅनरवरती गोडसेंना स्थान देत नाहीत. हे कमी की काय, आता भुजबळ विरुद्ध kande हा वाद उफाळलाय. त्याचवेळी ठाकरे गटाच्या सुधाकर बडगुजर यांच्या विरोधामध्ये तडीपारीचं राजकारण गेलंय. त्यामुळे नाशिकमध्ये मतदानापर्यंत आणखी काय काय घडणार याकडे नाशिककरांचं लक्ष आहे. किरण ताजणे, pudhari news, Nashik.